हॅलो, श्री राजेंद्र राजेंद्र शामगोंडा पाटील यड्रावकर. ते राजेंद्र पाटील यड्रावकर. राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा जन्म 5 मे 1970ला सांगली येथे झाला. त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. पत्नी श्रीमती स्वरूपा या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुलं आहेत. शेती, व्यापार व उद्योग हा त्यांचा व्यवसाय असून अपक्ष म्हणून महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची 2019ला निवड झालेली आहे 280 शिरोळ जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघामधून. तर 280 शिरोळ जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघातून त्यांची निवड झालेली असल्यामुळे त्यांच्या विषयीची जी माहिती आहे ती अशी. इतर The Open International University for Complementary Medicine, Colombo, श्रीलंकाची त्यांनी डॉक्टरेट ही पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर शामराव पाटील यड्रावकर एज्युकेशन अँड चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमाचे ते अध्यक्ष आहेत जयसिंगपूरच्या. त्यानंतर या संस्थेमार्फत Sharad Institute of Technology, College of इंजिनिअरिंगचं यड्रावला, त्यानंतर Sharad Institute of Technology Polytechnic यड्रावला, त्यानंतर शरद कृषी महाविद्यालय जैनापूर, शामराव पाटील यड्रावकर औद्योगिक प्रशिक्षण केंद्र जयसिंगपूर, त्यानंतर दानलिंग विद्यालय Umalwad, Sharad English Medium School Yadrav, Sharad Play Group and Nursery Yadrav, Sharad Computer Institute Yadrav, taluka Shirol सुरू करून शिरोळ तालुक्यातील 5000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची त्यांनी सोय केलेली आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे ते सल्लागार असून जयसिंगपूरच्या राजेंद्र पाटील यड्रावकर राज्य मोबाईल टॉवर सुरक्षा रक्षक संघटनेचे ते सल्लागार आहेत. अपंग कल्याण पुनर्वसन संस्थेचे ते सल्लागार आहेत जयसिंगपूरच्या. तसेच पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट जयसिंगपूरच्या ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर श्री ओंकारेश्वर मंदिर ट्रस्ट यड्रावचे ते जयसिंगपूरचे अध्यक्ष आहेत. तसेच दैनिक जागृत लोकनेत्याचे ते संपादक जयसिंगपूरचे असून शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेडचे ते अध्यक्ष आहेत नरंदेच्या. त्यानंतर तालुका हातकणंगलेचे मध्ये हा कारखाना आहे. Parvati coop industries estate limited यड्रावचे ते अध्यक्ष आहेत. तसेच पार्वती सहकारी सूतगिरणीचे ते अध्यक्ष आहेत कुरुंदवाडच्या. तसेच All India Federation of Co-op Spinning Mill मुंबईचे, स्पिनिंग मिल्स लिमिटेड मुंबईचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर पद्मावती यंत्रमाग औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित यड्रावचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर पार्वती कोऑप हाऊसिंग सोसायटी यड्रावचे, तालुका शिरोळचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी औद्योगिक वसाहत फेडरेशन लिमिटेडचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर यड्राव कोऑप बँक लिमिटेड यड्राव, तालुका शिरोळचे ते अध्यक्ष आहेत. कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणी यड्राव, तालुका शिरोळचे ते संचालक आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड कोल्हापूरचे ते संचालक आहेत. त्यानंतर राष्ट्रीय सहकारी विकास निगम NCDCचे नवी दिल्लीचे ते सदस्य आहेत. त्यानंतर नगर नगर परिषद जयसिंगपूर चे ते 1995 ते 1999ला सदस्य होते. सामाजिक कार्याबद्दल स्वर्गीय मोतीलाल चोरडिया चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेतर्फे जयसिंगपूर समाजभूषण या पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आले. आचार्य आदिसागर अंकलीकर ट्रस्ट उदगाव या संस्थेतर्फे समाजरत्न पुरस्काराने ते सन्मानित करण्यात आलेले आहे. ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झाली असून जानेवारी 2020पासून सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, वैद्यकीय शिक्षण, अन्न व औषध प्रशासन, वस्त्रोद्योग व सांस्कृतिक खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यांनी चीन, Brazil, Mauritius, Singapore, Malaysia, Thailand, Dubai, Uzbekistan इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. कॅरम व सायकलिंग त्यांचा एक छंद असून श्यामसावी गल्ली नंबर 6, श्यामसावी गल्ली नंबर 6, नेहरू रोड, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे त्यांचं निवासस्थान असून त्यानंतर मुंबई सी फ्लॅट नंबर 106, Muktangan co-op housing society, upper Govindnagar, Malad पूर्व, मुंबई येथे त्यांचा राहण्याचं ठिकाण आहे. मुंबईतील पत्ता आहे तो. त्यानंतर त्यांचं ऑफिसही तेथे आहे. आता 280 शिरोळ या मतदारसंघामधून जो निवडणूक झाली 2019ला, त्यामध्ये एकूण मतदान झालं 2,34,098 आणि अपक्ष हे राजेंद्र शामगुरा पाटील यड्रावकर आमदार यांना 90,038 इतके मतं मिळाली. त्यानंतर शिवसेनेचे उल्हास पाटील होते, त्यांना 62,214 इतकी मतं मिळाली. त्यानंतर स्वाभिमानी पक्षाचे अनिल उर्फ सावकार बाळू मातनाईक यांना 51,804 मतं मिळाली. त्यानंतर अनिल कुमार यादव हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे यांना 14,776 इतकी मतं मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीला 9,579 मतं ही श्री सुनील खोत यांना मिळाली. आता याचं जर विश्लेषण केलं तर 2,35,000 मतापैकी फक्त 90,038 मतं अपक्ष म्हणून या राजेंद्र पाटील यांनी मिळवलेली आहेत. आता ही जर मतं मिळाली तर उरलेली जी मतं आहेत ती 1,44,000 जवळजवळ ही उरलेली जी मतं आहेत मतदान झाल्यापैकी, कारण एकूण मतदान झालं 2,34,098 आणि अपक्ष राजेंद्र पाटील यांना मिळाली 90,038 मतं आणि इतर सर्व पक्षांना मिळून एक साधारण 2,40,44,000 इतकी मतं मिळाली. 2,40,000 समजा 45-44 हजार. तर ही जी मतं मिळालेली आहेत ही विभागून मिळालेली प्रत्येकाला. आणि 2019च्या निवडणुकीचा प्रश्न वेगळा होता आणि आता हा प्रश्न वेगळा आहे. आताचा प्रश्न वेगळा असा की एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे फाटाफूट झालेली आहे राष्ट्रवादी पक्षामध्ये, त्यानंतर शिवसेनेमध्ये फाटाफूट झालेली आहे आणि महाविकास आघाडी, महायुती असे पक्ष झालेले आहेत. त्यामुळं आता कदाचित हे राजेंद्र पाटील यड्रावकर यांना किती प्रमाणात व कशा प्रमाणामध्ये हे आमदारकीला उभे राहून कोणत्या पक्षातून येतात की अपक्ष येतात की कशा पद्धतीचं योग येतो हे सांगणं महत्त्वाचं नाही. परंतु त्यांना मिळालं मंत्रिपद हा योगायोग होता, ते निवडून आले हा योगायोगच होता. बहुसंख्य दृष्टिकोनातून हा योगाचाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता